नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आरोग्यविषयक मालिकेत. आजचा प्रश्न आहे अनेक पालकांच्या मनातला, दूध की दही लहान मुलांसाठी अधिक फायदेशीर कोणते? बहुतांश पालक आपल्या मुलांना दररोज दूध देतात, कारण त्यात कॅल्शियम, प्रोटीन आणि व्हिटॅमिन डी मुबलक प्रमाणात असते. हे मुलांच्या हाडांच्या आणि दातांच्या मजबूतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. पण काही मुलांना दूध पचत नाही, गॅस, अपचन किंवा पोटदुखीचा त्रास होतो. अशावेळी दही हा उत्तम पर्याय ठरू शकतो. दही हे दुधापेक्षा हलके आणि पटकन पचणारे असते. त्यात प्रोबायोटिक्स नावाचे चांगले जीवाणू असतात, जे पोटाचे आरोग्य सुधारतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात आणि भूकही चांगली लागते. वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते जर मुलांना दूध पचत नसेल तर दररोज एक वाटी दही देणे अधिक फायदेशीर आहे. दह्यातील कॅल्शियम आणि प्रोटीन देखील मुलांच्या वाढीस मदत करतात. पण थंडगार किंवा फ्रीजमधील दही देऊ नये, वजा ते खोलीच्या तापमानावर असावे. म्हणूनच जर तुमच्या मुलाला दूध आवडत नसेल किंवा पचत नसेल तर घरी तयार केलेले ताजे दही देणे हा उत्तम आणि नैसर्गिक पर्याय आहे. दोन्ही वजा दूध आणि दही वजा आपापल्या जागी फायदेशीर आहेत, फक्त मुलाच्या शरीररचनेनुसार योग्य पर्याय निवडा. अशाच उपयुक्त आरोग्य माहितींसाठी चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.